चालीहा साहिब निमित्त धमाल सिंधी भजन गीतांचा कार्यक्रम संपन्न. सिंधी बांधवांच्या उपवास पर्व चालीहा साहिब निमित्त नाशिक तपोवन रोड येथील रामी भवन हॉलमध्ये उल्हासनगर येथील प्रसिद्ध सिंधी गायक गुरमुखदास यांचा प्रवचन आणि गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शुक्रवारी 31 ऑगस्टला सायंकाळी धार्मिक गीतांचा धमाल कार्यक्रम पार पडला. सायंकाळी बहिराणा साहिबची स्थापना करून भगवान झुलेलाल यांची विधिवत पूजा करण्यात आल्यानंतर कार्यक्रमासाठी सुरुवात झाली. गुरुमुखदास यांचे नाशिक सिंधी पंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी शाल घालून स्वागत केले. गुरमुखदास यांनी आई, वडील, भाऊ, बंधू यांच्यासह पारिवारिक प्रश्नांवर केलेल्या मार्गदर्शनात उपस्थित भाविकांचे डोळे पाणावले होते. भावूक केल्यानंतर भाविकांना आपल्या सुमधुर आवाजानं आनंदी करून नाचायला भाग पडतही त्यांची विशेष कला दिसून आली. सिंधी धार्मिक गीतांवर भाविक बेधुंद नाचून चालीहा महाउत्सवाचे आनंद घेत होते. सिंधी बांधव 40 दिवस अत्यंत कडक नियम पाळत जगाच्या कल्याणासाठी उपवास ठेवून प्रार्थना करत असतात. रात्री भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमानंतर भाविकांना गायक गुरमुखदास यांच्यासोबत भेट घेण्याचा मोह आवरला नाही. धमाल धार्मिक कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली होती. नाशिक सिंधी पंचायतीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. कुठेही जा, पण आपल्या धर्माला, आपल्या कुलदैवत भगवान झुलेलाल यांना विसरू नका, असं प्रसिद्ध गायक गुरुमुखदास यांनी बोलताना सांगितलंय.
आज चालीहा साहब के पावन अवसर के शुभ अवसर पर रामीबाई भवन में झूलेलाल जी का भव्य आज प्रोग्राम हुआ है. नवरे के पावन स्टार्टिंग के दिनों में लास्ट के 9 दिन बचे हैं. वैसे चालीहा के 40 दिन ही हम सिंधियों का धर्म है कि झूलेलाल का जो पावन पर्व है, सबको मनाना चाहिए, क्योंकि झूलेलाल जी ने हमारे लिए अवतार लिया था. ये वही 40 दिन है जो हम हर हिंदू को, हर सिंधी को भगवान को देने हैं. आज ये रामीबाई भवन में नासिक सिंधी पंचायत के सभी प्यारों ने धूमधाम से मेला मनाया. झूलेलाल इनकी मनोकामना पूरी करे. मैं सभी से निवेदन करूंगा, सुबह आरती पे, शाम को आरती पे, प्लस भगवान को आशीर्वाद लेने के लिए श्रद्धा से आइए. आप आइए, बेड़ा पार होगा, कृपा होगी. आप माथा टेक के जाओगे, आगे के काम झूलेलाल जी आपके संपूर्ण करेंगे. तो बस मेरे साथ सब प्रेम से बोलिए, आयो लाल सभई चओ.
झूलेलाल. 1, 2, 3, 4.
लाल झूलेलाल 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 झूलेलाल.
सब कुछ मिलियो आहे
मूंखे सभु कुझु मिलियो आहे हली प्यार चालीए ते.
मूंखे सभु कुझु मिलियो आहे प्यार चालीए ते.
मंदर में वञो, माणनि में वञो, विसारियो न लाल खे. शिरडीअ में वञो,
में वञो, विसारियो न चालीए खे.
सिंधियुनि जो सॻो बाबो झूलण आहे, विसारियो न लाल खे.
सिंधियुनि जो सॻो बाबो झूलण आहे, विसारियो न लाल खे.